मी गौरव गोपीचंद Shamkule, Swachhata Mitra. अ, टेकडीच्या स- पहिल्यांदा सेजल सुनील आयलनवार, वार्ड नंबर सतरा अ, यांनी आपला काही घरचा कचरा टाकलेला आहे. आपण पाहू शकता, म्हणजे घंटागाडी आपल्या घरासमोर येऊन आपण कचरा कुठे टाकता आणि हे प्रूफ त्यांच्या लाईन बिलवरून झालं आहे. हे लाईन बिल आपल्याला त्या रस्त्याच्या कडेला भेटलं आणि मग चार पाच लाईन बिल होते आणि त्यांनी या साईडला एवढा मोठा कचरा आणून टाकला आहे. म्हणजे आपण किती निर्लज्जपणा करतो. मग मूल नगर परिषद घंटागाडी आपल्या घरासमोर पाठवते तर त्याचा काही फायदा आपल्याला होत नाही अ, असं वाटतं. म्हणजे मूलची नगर परिषद अ, हे फक्त पैसा खर्च करण्यापुरता आपल्या घरासमोर घंटागाडी पाठवते का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आपल्या घरासमोर घंटागाडी येऊनही आपण ग- कचरा कुंडीत त्या अ, घंटागाडीत कचरा टाकत नाही आणि आपण बाहेर आणून जंगलात कचरा टाकतो आणि आपण एक निर्लज्जपणा करतो. अ, सेजल आयलनवार हे वार्ड नंबर सतरामधले आहे आणि हा त्यांनी आपला घरचा कचरा अ, इथं आणून टाकलेला आहे. म्हणजे पाहू शकता, अ, प्लास्टिक आहे तर बियर बाटला अ, आणि बाकी त्यांच्या घरचे साहित्य अ, त्यांनी इथं टाकलेलं आहे. तर सेजल आयलनवारा यांना मी विनंती करतो, कृपा करून असे करू नका. आपण मूलचे सुज्ञ नागरिक आहोत. स्वच्छ आणि स्वच्छ सुंदर मूल झाल्यास होण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि घरी येणारी घंटागाडी त्याच्यातच हा कचरा टाका, जेणेकरून हा परिसर स्वच्छ होईल राहील आणि जंगलात कचरा जाणार नाही, याची आपण सगळ्या मूलवासियांनी का काळजी घ्यावी. आणि नगर परिषदला विनंती करतो की जे असे कचरा टाकत असेल, त्यांचे नाव समोर येत असेल तर त्यांच्यावर आपण अवश्य कारवाई करावी, कारण की त्याच्यात प्लास्टिक कचरा आहे, अन्य साहित्य आहे आणि कुठंतरी जंगल पर्यावरण खराब करण्याचं काम अ, असे बिनडोकाचे माणसं अ, करताना आपल्याला इकडे दिसत आहे. तर याच्यावरही वन विभागाने पण कारवाई करावी अशी आपणास मी नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.